मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. मात्र या योजनेचा गैरवापर होत असल्याने उघडकीस आला आहे. महिला व बालविकास विभागाने योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी करण्यासाठी शासनाच्या विविध विभागांकडून माहिती मागवली होती. माहिती व तंत्रज्ञान विभागाने सादर केलेल्या अहवालानुसार तब्बल 26.34 लाख अर्जदार अपात्र असूनही या योजनेचा लाभ घेत होते. या प्रकरणात काही ठिकाणी एकच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक सदस्य लाभ घेत होते. काही ठिकाणी एकाच व्यक्तीने वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतला होता आणि विशेष बाब म्हणजे काही पुरुषांनी या योजनेसाठी अर्ज करून लाभ घेतला होता. या अपात्र लाभार्थ्यांची यादी समोर आल्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर त्वरित कारवाई करत जून 2025 पासून या सर्व 26.34 लाख या अपात्र लाभार्थ्यांची यादी समोर आल्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर त्वरित कारवाई करत जून 2025 पासून या सर्व 26.34 लाख अपात्र लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता स्वरूपात थांबवण्यात आला आहे, असं स्पष्ट केलं आहे. या प्रकरणामुळे शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा अपव्यय झाला असून आता पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी पुनर्पडताळणीची प्रक्रिया सुरू केली आहे. शासनाने या योजनेचा लाभ गरजू महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी अधिक कठोर पावलं उचलण्याची तयारी सुरू केली आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.